नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात घरामध्ये कासव असणे किंवा ठेवणे शुभ मानले जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार प्रभू विष्णूंचं एक रूप कासव होते. भगवान श्री विष्णूंनी कासवाचे रूप धारण करून समुद्रमंथनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्या दरम्यान मंदार पर्वत आपल्या कवचावर सांभाळले होते. हिंदू धर्मातील ग्रंथानुसार जिथे कासव असतं तिथे माता लक्ष्मीचा वास असतो असे देखील म्हटलं जातं. हे कासव आपल्या घरात आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहावा म्हणून कासव ठेवला जातो. परंतु त्याचा लाभ तेव्हाच होतो जेव्हा कासव योग्य दिशेत ठेवला असेल, नाहीतर अशुभ परिणाम होऊ शकतात. मग त्याने घराची अधोगती होऊ शकते. कासव घरी ठेवल्याने धनप्राप्ती होते. धनासंबंधी समस्या कासव ठेवल्याने दूर होतात. मग यासाठी क्रिस्टल कासव सर्वात उत्तम मानले गेले आहे. तसेच घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायुष्य प्राप्त होते आणि आजारापासून मुक्ती देखील मिळते. असे फायदे या कासव घरामध्ये योग्य दिशेला ठेवल्याने होतात. आपण आपल्या घरामध्ये कासव आणून त्याला योग्य ती विधी करून योग्य जागी ठेवल्याने आपल्याला नोकरी आणि परीक्षेत यश मिळू लागतं. कासव हे आपल्या कुटुंबाला लोकांच्या वाईट नजरेपासून देखील वाचवतं. याने घरात सुखशांती नांदते, तसेच पैसा येण्याचे मार्ग अधिक निर्माण होतात. पण हिंदू धर्मात या कासवाला घरात किंवा आपल्या व्यापारामध्ये योग्य जागी ठेवल्यास खूप फायदा होतो व अयोग्य ठिकाणी ठेवल्यास तोटा. आपल्या व्यापारात वृद्धी होण्यासाठी हे कासव उत्तरेकडे तोंड करून ठेवा. या दिशेला कासव असल्यास व्यापारात धन आणि पैसा या दोन्हीमध्ये वाढ होत जाते. या जगात सर्व जीवामध्ये सर्वात जास्त कासव जगते आणि हे जसे जसे मोठे होते तसे त्याचा आकारही मोठा होत जातो. यामुळे याला व्यापारात उत्तर दिशेस ठेवले जाते. धातूपासून बनलेले कासव पाण्याच्या वाटीत ठेवून आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. घरामध्ये कासव हे ठेवण्यासाठी उत्तर दिशा महत्त्वाची मानली जाते. जर तुमच्या घरात उत्तर दिशेला तुमची बेडरूम असेल तर चुकूनही पाण्याने भरलेल्या वाटीतील कासव त्या दिशेला ठेवू नका. त्या दिशेला फक्त धातूचाच कासव ठेवावे. कासवाच्या निगडीत जे नियम किंवा कोणत्याही दिशेविषयी माहिती ही फेंगशुईच्या माध्यमातून मिळवली जाते. या कासवाचे आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे, त्यामुळे त्याला आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवणे शुभ मानले जाते.
तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर असेच माहितीपूर्ण धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या मनीषा's व्हॉइस या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.